नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे बघा मित्रांनो, कांद्याला पाणी टाकलं मित्रांनो. कांदे बघा आता मोठेले झालेत चांगले. इथं मिरचीचं झाड बघा कांद्यांना. मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळं काय पाणी येत नाही आपल्या इथं. शनिवारी पाण्याला सुट्टी राहते शनिवारी, म्हणजे आता उद्या येईल पाणी. तर टाकी धुवायची होती, त्याच्यामुळं मग सगळं पाणी टाकून दिलं झाडांना. हे बघा तिकडंपर्यंत गेलंय पाणी. थोडंच पाणी होतं, काय लय पाणी पण नव्हतं, त्याच्यामुळं मग आपले पपईला याला नाही भेटलं. उद्या पाणी आलं का मग सर्वांना झाडांना घालून देऊ सकाळी मस्तपैकी त्यांना पण पाणी. हे बघा ना आता पपई किती मस्त आली. ही इकडून एक आहे, इकडून पण आली. आधी एकदम छोटली होती, आता मोठी झाले ते झाड दोन्ही पण. असे चार आलेत एकाच ठिकाणी. आणि तिकडे पलीकडे एक आहे आपलं पपईचं झाड मित्रांनो. तर चला तुम्हाला दाखवतो ते एक झाड. हे बघा, आळं केलंय ह्या झाडांना पाणी बसण्यासाठी, चांगलं मस्तपैकी आळं केलंय. बऱ्याच दिवसाचं त्यांना पाणी पण भेटत नाही आता उन्हाळ्याचं. वांग्याचं झाड पण इथं लावलेलं. हे बघा पपई भरपूर अशा आल्यात. इकडून साईडने पण भरपूर आहे. जसजसं पानं गळत चालले तस तसं वरवर वरवर चाललंय झाड. किती वर जातं काय माहिती. आहे बघा, हे छोट्याला पण आलेत. मित्रांनो, आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले, तर आता चिमण्या वगैरे पाखरांसाठी मी मस्त एक केलंय त्यांच्यासाठी पाण्याला सोय. तर चला तुम्हाला दाखवतो, मोगाच बनवली एकदम मस्त आहे. चला दाखवतो. हे बघा. नारळाच्या झाडाला पण पाणी नाही भेटलं आज. हे बघा सूर्य चमकतोय डोळ्यावर. मटकं बांधलंय मित्रांनो, त्याच्यात पाणी टाकलंय चिमण्यांना. चांगलं बनवून घेतलं. अजून एक बनवायचंय. तिकडलं झालं का हे एक, तिकडलं एक झाडाला पण बांधून घ्यावं म्हटलं. लिंबोणीच्या पशीच बांधून घेऊ. एवढ्या ठिकाणी बांधू. या झाडाला जर बांधलं ना तर चांगले येतील पाखरांना पाणी प्यायची सोय होऊन जाईल.
<coughs> कसं आहे मित्रांनो, सर्दी सर्दी झालेली आणि कसं डोकं ते काय झालेलं, गॉगल लागला का काय, पण जास्त डोकंच एवढं डोकं दुखतंय जास्त. ते पण डोळे चेक करायला जायचं आहे मित्रांनो, कारण की आधी चेक केलं ते पण त्याच्यात काही निघलं नाही. आता बघू म्हटलं काय निघतं काय नाही, सांगल डॉक्टर काय सांगतात ते, आहे का नाही. बाबा सगळं गवत वाळत चाललंय आता, काहीच नाही राहिलं. इथं पावसा इतकं गवत होतं ना, आता सगळं कोरडं झालंय. अजून बाजारला पण जायचं आहे मित्रांनो आज, कारण की बाजार आहे ना आज आपला. मित्रांनो आता बाजाराची तयारी झाली, बाजारला निघायचं आहे. 5 वाजले, आता 5 वाजून गेले, त्याच्यामुळे म्हणलं आता बाजारला निघावं लागेल. आता यायला टाईम होतो, मग संध्याकाळचे ना किडकं जास्त डोळ्यात जातात. एक तर आपल्याला तर एक तर डोक्याने जाम केलं आणि त्याच्यात सर्दी, त्याच्यात किडकाचा त्रास, म्हणलं लवकरच जाऊन येऊ. तर चला निघू मग.
चांगले आहे ना वांगे? त्या बघा तिकडे टोकरीत पण वांगे आहे मित्रांनो. आत्ता चालून पहिलेच वांगे घेऊन राहिलो. हे इकडं सगळीकडे भाजीवाले, एक रांग आहे, पलीकडून बसलेले, तिकडे साई मंदिर आहे. बघू आता इकडं कपड्याची एरिया आहे मित्रांनो. बाजार केला तो इकडं कपड्याची एरियामध्ये आलो तो, इकडे थोडं काम होतं. सगळे कपड्याचे दुकान आहे इकडं. हे बघा किती लागलेत कपड्याचे दुकान आहे इकडं. समोर एवढं दिसत नाही, सगळे कपड्याचे एरिया आहे. कोणचे कपडे लागेल ते कपडे असतात.
मित्रांनो आता मी बाजारातून घरी आलो, तोंड हातपाय धुतले आणि बसलो मित्रांनो, कारण की मग जास्त डोकं दुखतंय ना, ते अर्ध डोकं दुखतं, त्याच्यामुळं सांगू जाम झालेलो आहे मित्रांनो. कारण की अर्ध डोकं दुखत असलं ना एकदम बेकार त्रास होतो ना, सांगण्यास कठीण असतं मित्रांनो. तर मित्रांनो आजचा मी ब्लॉग इथेच संपवतो. आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये भेटू. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. सर्वांना मित्रांनो शुभरात्री. भेटूया पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो.